लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिर्डी येथील एका हॉटेलमध्ये राष्ट्रवादी congress पक्षाचे दोन दिवसीय अधिवेशन पार पडणार आहे. आजपासून या अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. या शिबिराला सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका प्रमुख, पदाधिकारी, आमदार, खासदार उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार शिर्डीमध्ये दाखल झालेले आहे. यावेळी अजित पवार यांनी पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेतलंय. दरम्यान या शिबिरात chhgan bhujbal उपस्थित राहणार आहे. नुकतेच ते शिर्डी विमानतळावर दाखल झाले आहे. chhgan bhujbal यांचं अद्यापर्यंत आगमन झालेलं नाही. मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्यानंतर chhgan bhujbal कमालीचे नाराज झालेले आहे. त्यांनी नाराजी बोलूनही दाखवली आहे. दरम्यान काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांची भेट भुजबळांनी घेतलेली होती. त्यामुळे भुजबळ भाजपात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झालेली होती. परंतु यानंतर शिर्डीत राष्ट्रवादीचे शिबिर सुरू झालेलं आहे. या शिबिराला chhgan bhujbal हजर राहिलेले आहे. Bureau report, Nashik news, Shirdi.